हाय, राम राम जी. हे काय बसली आता जेवायला. बाहेर आलतो आम्ही आज. आज थोडीशी खरेदी करायला आलते बहादरगडला. तर मग म्हणलं चला आता थोडस काहीतरी जेवण करावं म्हणून. आवाज येतोय ना माझा? ते काय मस्त जेवायला बसलेली इथं. या तुम्ही पण जेवायला. हा, जेवण चाललंय आता बसले. लय थंडी आहे, लय थंडी आहे लय. आता घेतले छोले भटुरे आणि नान. छोले भटुरे आणि नान. या सगळ्यांनी जेवायला. दाखवू का तुम्हाला? मागून दाखवते. मागून बघा. हा, बॅक साईड बॅक बॅक कॅमेरा करते. आलंय जेवण आता. हे बघा, हे आहे मस्तपैकी नान नाही छोले. हो का, रोहन पण आहे. हाय करते काय या जेवाय सगळेजण. काय हो, काय आणलंय, मागवलंय?
छोले भटुरे.
छोले भटुरे. हे का, हे भटुरे आहेत बघा इकडं असे असतात. आणि हे आहे छोले आणि हे आहे आचार सलाद, म्हणजे गाजरचं गाजरचं तर लोणचं आहे, मुळा आहे आणि मिरचीचं पण लोणचं आहे. कच्ची मिरची बरं का, त्याला उगा गोळसलंय, लोणच्याचं नाव केलंय, नाही आता कच्ची मिरची आहे बघा. तर हे असं आहे. आता हे तर आलंय छोले भटुरे. आता अजून येणार आहे नान. आता नान कसले दाखवते तुम्हाला अजून इकडं. तर आता इथं बसले वाट बघत कवा येते. गाडीचं टायमिंग झालेलं आहे. रोहन बाईकवर आलता, तर बाईक आम्ही तिथंच पार्किंग केली ती सापल्यामध्ये. आणि आता इकडं आलोय बहादूरगडला, दुसरीकडे बाहेर जरा सामान घ्यायचं होतं. आज रो सुट्टी आहे ना, आज संडे स्पेशल मध्ये रोहनची सुट्टी आहे. तर आज सुट्टी असल्यामुळं सामान पण घ्यायचं होतं. त्या का सामान घेतलंय बघा, का इथं आहे का. तर हे सामान घेतलंय. आता बघू नान कवा येतंय. आतमध्ये पण आहे बसायचं हो का.
हा, आतमध्ये पण आहे, पण आम्ही बाहेरच बसलोय. इकडं मस्त मोकळ्या वातावरणात, मस्त मोकळ्या वाता- वातावरणात बसलो आम्ही. हा, तर चला आता बघतोय वाट कवा येत आहे. बघा बाहेरचं वातावरण किती छान आहे. हो का, आलं बघा नान. नान दाखव रे. हो का, ह्याला मक्खन लावून असं, हो का, असं मक्खन लावलं. आणि हे नान आणि हे म, बट छोले, छोले आणि नान. तर रोहनला रोहनला नान खायचं होतं.
राजमा.
हे राजमा दाखव, हे राजमा आणि हे
पनीर.
पनीर. हे का पनीर बघा, मक्खन लावून नान, पनीर आणि राजमा. आणि इकडं छोले भटुरे. हे का, तर हे असं ताट आहे बघा जेवणाचे. आणि असं रोहन आता नान आणि पनीर आणि असं ह्याच काय ते राजमा हे चाललंय खायचं. या तुम्ही पण सगळ्यांनी जेवायला. तर चाललंय रोहनचं जेवण, छान आहे. चला आता मी पण करते. मी घेतले छोले भटुरे. तर कुणाला छोले भटुरे आवडते आणि कुणाला नान आवडते ते पण सांगा. हे नान आणि हे छोले भटुरे. तर या सगळ्यांनी जेवायला.